पटलं नाही माहिती काल 100 रुपयात बागला असतं माझं, 330 रुपयाची पदर जाऊन मग मटण थाळी खावं लागली. इथलं जर दिलं असतं 100 रुपयात झालं असतं काम माझं. हा, माझ्यामुळं तुम्हाला यावं लागलं का नाही? म्हणजे घरचं जे सोडून आणि दुसऱ्याच्या दारात का बरं पुरली नाही फक्त तुमच्या. मी सांगितलं होती होती त्यावेळेस. काल काय झालं माहिती मॅटर पण?
काय?
तुम्हाला अजून 5 किलो कमी पडली.
हा ना.
किती किती अजून किती कपली असती? माझ्या समोर माणसं ती या गाड्या येऊन माघारी गेल्या. आणि काल शेवटचा दिवस होता या आखाडाचा, म्हणजे आज गुरुवारच आहे. मग लोकांना खायला हापापलेले थोडेसे, शेवटचा दिवस आहे, घे खाऊन घ्या खाऊन, परत श्रावण लागायचा उद्या, बरोबर आहे की नाही?
हा.
तू खाल्ली का नाही? काय क्यों? आजचा कितीचा मेनू आहे बघ, दाखवलं. आता हे किती किलोची केली?
5 किलो येते.
का बरं कमी केली आज? 10 किलो का नाही केली?
पुन्हा हे झालं की लगेच घ्यायची.
दुपारी ना?
हा.
5 किलोची बिर्याणी आज. हा, आज 5. तो कांदा कापतोय ती दुसऱ्या 10साठी. आणला का पाणी जर आणला का? आम्हाला प्यायला पाणी आणावं लागतं. आणि ही रस आहे का मग?
भात तांदूळ शिजायचं त्यात.
हा, बरं मला सांगा, एक साधं लॉजिक आहे, 99 रुपयात बिर्याणी तुम्ही बनवता हा?
हा.
तुम्हाला पैसे राहतात का यातून?
आता काय 10-20 निघते.
10-20 जर धरलं विचार केला तर काल मी 330 रुपयाची किती थाळी खाल्ली मी काल?
330.
330ची थाळी, मग मग 15 थाळ्याचा तर मीच खाल्ले पैसे तुमचे. मग आता काय करायचं?
ते काय चालूच असतं धंद्यात.
हे फक्त पण ते तुझ्यामुळे झालं माहिती का? 15 थाळ्याचे प्रॉफिट झाले पैसे तर मीच खाल्ले, पण तुझ्या चुकीमुळे मी 100 रुपयात बागलो होतो. त्याला म्हणलं मी 100 रुपयात काम झालं असतं माझं. 99 रुपये. आता हे सगळं आणलं. होय, उभा राहतो नीट. तू असा बसायचा, हे दिसायचे. आजचं काय नियोजन आहे?
आता 5 किलो परत मारायचे 5 किलो.
आता ती व्हेज आहे, त्यांना व्हेज थाळी खायची, म्हणजे व्हेज बिर्याणी. त्याचं नियोजन कसं काय करणार आहे का?
लगेच श्रावण झालं की लगेच चालू करायचं.
श्रावण महिना संपला.
चालू झाल्यावर.
माझ्या बरं सगळे नॉनव्हेजवाले नसू शकतात ना.
तुमची टेस्ट भारी आहे हाताची बरं का. तुम्ही नॉनव्हेज, मी आधी पण खायचे ना नॉनव्हेज. नॉनव्हेजची टेस्ट इतकी भारी आहे म्हणल्यावर तुम्ही व्हेजला पण आणू शकता ना.
व्हेज नाही, आधीच तर व्हेज नाही, त्याला मी ऑप्शन दिलाय मटन, मटन काय मटन बिर्याणी सुद्धा. मग भले 200 रुपये घे, मटन मागे समजू शकतो मी. खाणारे खाते की होय. हा हाय तर श्रीमंत पैसेवाले सिस्पेस पैसे आलेले माणसं आहेत.
पैसे गेले.
अरे गेलेले देणार कुठं आलं माझ्या गेलेले बी माणसं आहेत. त्याच्यामुळे त्या दुःखात तरी खात्यांच्या यायला आज उद्याचं काय गॅरंटी, खकाच काढून असं मग मग होय, अशी बी माणसं आहेत ना. दुःख आहे ते माणसाचं. कोणाला फोन वाजवतोय त्याला सायलेंट कर की.
मटन बिर्याणी खाणारे लई आहे.
त्याच्याकडे ती नाही साईड.
लई माणसं मागतो
मटन बिर्याणी जास्त खाते. आणि मटन बिर्याणीचं कसं आहे, तू खरंच नियोजन कर.
करतो ना.
झालंय बघ.
हा, काय होतं चिकनमध्ये ना, माझा प्रॉब्लेम असा आहे की मला स्ट्रॉंग हाडकं खायची गरज आहे. आम्ही जिम करणारी माणसं, प्रोटीन फिटीन जास्त येईन अजून थोडी. घेईन बायकोचं नोकरीला लागले पैसे, मग मी त्याच्यावर रोज मटन बिर्याणी. तेच ते असं असं नको करू, काय सांगता म्हणून. <laughs> म्हणजे मजा म्हणजे नाही कुठून तरी. आणि तू सांगतो आमंत्रण दी, आजचे दिवस खाऊन घ्यायचं. आज आहे ना, आजचे दिवस खाऊन घ्यायचे मला, परत गुरुवार संपल्यावर खायचं नाही.
आहे ना. बड्डे जा का?
श्रावण महिना आहे, म्हणजे न खाणारांना सोमवार जे खातं पाळतं माझ्यासारखं. मी हाय महादेववाडीचा, म्हणजे आमच्या टाकळे लोणारचा.
टाकले.
मग तसं श्रीमंताला काय अडचण नाही. इथं आमचा पत्ता कुठे आहे रे?
कोर्टात.
कोर्टाच्या समोर आहे, वडई रोडला, ITI college, इथं मेडिकेअर हॉस्पिटल आहे. कोणाला बी विचारा, मेडिकेअर हॉस्पिटलला जर भेटाय आले तर त्यांना बिर्याणी घेऊन जाऊ शकता. आलं पेशंटला, चला बिर्याणी खाऊन येऊ म्हणू शकतो. चाल मी मग एक कळतं, मिसळ खात होते लोक, मिसळून डायरेक्ट बिर्याणी गेलेत. मिसळ अशी 50-60 रुपयाला जात होती.
मी दोन तीन हॉटेलला तुम्ही बिर्याणी चारली ना आम्हाला, त्यानंतर दोन चार हॉटेलला बिर्याणी खाल्ली आम्ही.
हा.
इतकी बेकार लागते ना बिर्याणी.
काय त्याला चव तेल ना ते ही तेल नाही अजिबात, यात गावरान तूप आहे.
हातात
मी स्वतः टाकताना बघितलंय, मी व्हिडिओ काढलाय, याच्यात व्हिडिओ आहे तो, बरोबर आहे की नाही? तू काय खातो का नाही?
खातो ना.
त्याला बाहेर त्यांनी ती रसा तसंच ठेवलाय त्यांनी.
रात्री.
हा, आता एकदा शेवटचं दाखवते मला.
रात्री.
हे बघ, दाखव नाही, हे प्युअर आहे का नाही तुपातलं? काय विषय आहे इथं? मी आता ना लय फिरका नाही पाहिजे, मी आता ना पाणी घेऊन आलो. येऊ का?